नोकरी तुम्हाला स्थैर्य देते, पण उद्योग तुम्हाला स्वप्न बघण्याचे आणि ते पूर्ण करण्याचे धैर्य देतो. नमस्कार, मी स्नेहल, सह्याद्रीची शेतकरी उद्योजिका आणि ही आहे माझी गोष्ट. माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झालं, बॅचलर्स ऑफ इंजिनिअरिंग ITमधून. मी एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करत होते, जिथं मला वर्षाला 10 लाखाचं पॅकेज होतं. पण शेवटी नोकरी ते नोकरी, नोकरी तुमचं स्वप्न पूर्ण तर नाही करू शकत, ते फक्त तुम्हाला स्थैर्य देऊ शकते. ते मी शेतीमध्ये किंवा बिझनेसमध्ये एक ऑब्झर्व केलं की एक थोड्या कालावधीच्या तुमच्या पेशन्स नंतर तुम्ही खूप ग्रो करता. मग आम्ही सोलापूरला थोडे वर्ष होतो, तिथे मी लेक्चरशिप पण केली. त्याच्यानंतर इकडे आलो, मुलगा झाला. कोविडच्या ड्युरेशनमध्ये मी थोडं स्विच करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे पॅकेजेस चांगले होते, वर्क फ्रॉम होम मिळत होतं. पण त्यावेळेस अनफॉर्च्युनेटली काय झालं की साईड बाय साईड आई वडील दोघेही गेले. त्या थोड्या ट्रॉमामध्ये मी मागं पडले की माझे बरेचसे कलिग्स खूप चांगल्या कंपनीमध्ये सिलेक्ट झाले, पण मी एक म्हणतात ना बॅकफुटवर गेले किंवा सगळ्यातलाच इंटरेस्ट निघून गेला. वडील गेल्यानंतर थोडं आईसाठी सावरलो, पण आई गेल्यानंतर ते सावरणं खूप अवघड झालं होतं. मग त्याच्यानंतर मिस्टरांची ट्रान्सफर इथे झाली आणि मी ऑफिससाठी 12 दिवस ज्यावेळेस हायब्रिड चालू झालं, मी पुण्याला ट्रॅव्हलिंग करायचे. मुलगा आता इथे प्रॉपर तो सेटल झालाय, त्याचं फ्रेंड सर्कल झालंय, त्याचे स्कूल वगैरे सगळं प्रॉपर झालंय. त्याच्यासाठी कुणीतरी एक इथे स्टेबल राहणं गरजेचं होतं. याला मग दोन पर्याय असे होते की एकतर मला परत कुठल्या तरी इंजिनिअरिंग कॉलेजवर लेक्चरशिप बघितली पाहिजे किंवा मग स्वतःचा काहीतरी स्टार्टअप केला पाहिजे. असं करता करता थोडंसं आम्हाला इंस्टाग्रामवर Sahyadri Farms च्या ज्यूस फार्मची फ्रँचायझीचा पॉपअप आला. मग आमच्या मिस्टरांनी थोडं इंटरेस्ट घेऊन त्याच्या प्रॉपर वेबसाईट चेक केली. मग आम्ही गेलो, त्यांना अप्रोच झालो, त्यांनी पण खूप चांगला सपोर्ट केला. शेतीशी रिलेटेड व्यवसाय केल्यामुळं त्याचा बेनिफिट असा आहे की आपल्या शेतकरी बांधवांना एक प्लॅटफॉर्म मिळतो, त्यांच्या शेतमालाला भाव चांगला मिळतो. सगळी प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर आम्हाला तिथे Sahyadri Farms ला ट्रेनिंगला बोलवलं. आम्ही कॉलेज कॉर्नरला सांगली इथं एक ब्रांच ओपन केली, तर तिथेही भरघोस प्रतिसाद मिळाला. लोकांना खूप साऱ्या गोष्टी आवडल्या. हे थोडे हार्डल्स पण आले. काही वेळेला क्राऊड खूप झाला की लोकांमध्ये पेशन्स कमी असायचे. पण जसं जसं लोकांना टेस्ट चांगली लागली, पोमोग्रेनेट ज्यूस म्हणा की जामून म्हणा, की आपल्याला तो शुगर फ्रीच मिळणार आहे, हे जेव्हा जेव्हा त्यांच्या डोक्यात बसलं तेव्हा एक एक रेग्युलर कस्टमर झालेत आमचे आता.
एकटं करण्यापेक्षा कोणीतरी सपोर्टला असावं सगळ्याच बाजूने. मग त्या दृष्टिकोनातून माझी फ्रेंड आहे रोहिणी बेले म्हणून, तिचाही मला खूप सारा सपोर्ट मिळाला. ट्रेनिंगलाही ती माझ्यासोबतच आली होती. सो तिलाही माहिती आहे त्या गोष्टी आणि तिलाही घराच्या बाहेर पडून काहीतरी करण्याची इच्छा होती. तसंच प्लस आमचा स्टाफही मला असं सांगायला आवडेल की 80% लेडीज आहेत. त्यांना चांगलं वाटतं इथे काम करायला की हां, ओनर पण लेडीज आहेत, आपल्याबरोबर जे काम करतात तेही लेडीज आहेत. सेफ एन्व्हायरमेंट आहे. सध्या आमच्या ज्यूस फार्मच्या एका ब्रांचमधून मला सांगायला आवडेल की 1.5-2 महिन्यात 5 लाखाचं उत्पन्न झालेलं आहे. ते उत्तरोत्तर वाढेल याची नक्कीच गॅरंटी आहे. आम्ही लकीली दुसरा ब्रांचचा धाडस करण्याचा निर्णय घेतला. मग आम्ही आता सेकंड ब्रांच विश्रामबागला ओपन करतोय. ज्यूस फार्मच्या माध्यमातून मला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळाल्या. व्यवहार शिकले, परत स्टाफ मॅनेजमेंट म्हणा, फायनान्शियल मॅनेजमेंट. ओव्हरऑल सगळीकडेच मिल्कशेक किंवा ज्यूस म्हणजे गोड हीच कन्सेप्ट होती. ती थोडीशी Sahyadri Farms ने अवॉइड करून नॅचरलिटी देण्याचा प्रयत्न केला. शेती ही केवळ आपली परंपरा नाही, तर तो एक शाश्वत व्यवसाय बनू शकतो.